हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी GK या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, भारतात सर्वात जास्त चिंचेचे उत्पादन कोणत्या राज्यात होते? Option A Tamil Nadu, B Goa, C Gujarat, D Maharashtra. Friends, तुम्हाला उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए तामिळनाडू. या राज्यामध्ये सर्वात जास्त चिंचेचे उत्पादन होते. प्रश्न दुसरा आहे, कोणत्या नदीला गोव्याची जीवनरेखा म्हणतात? Option A Koyna, B Vashishti, C Ganga, D Mandovi. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मांडवी. मांडवी या नदीला गोव्याची जीवनरेखा म्हटले जाते. प्रश्न तिसरा आहे, कार घेणारे पहिले भारतीय कोण होते? Option A Elizabeth, B Narendra Modi, C Jamshedji Tata, D Mukesh Ambani. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी जमशेदजी टाटा. जमशेदजी टाटा हे कारचे मालक असलेले पहिले भारतीय होते. 1897मध्ये भारतात आलेली पहिली car the Crompton Greaves Boss Foster नावाच्या इंग्रजाच्या मालकीची होती. टाटा समूहाचे श्री जमशेदजी टाटा हे देशात कार घेणारे पहिले भारतीय ठरले होते. प्रश्न चौथा आहे, कोणत्या राज्यात रेल्वे सेवा नाही? Option A Sikkim, B Goa, C Karnataka, D Maharashtra. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सिक्कीम. सिक्कीम हे भारतातील एकमेव असं राज्य आहे की जिथे रेल्वे स्टेशन नाही. प्रश्न पाचवा आहे, कोणत्या देशात सर्वाधिक झाडे आहेत? Option A Germany, B Bharat, C Australia, D Russia. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी रशिया. 642 अब्ज वृक्षांसह रशिया हा सर्वात जास्त झाडे असलेला देश आहे. असा अंदाज आहे की रशियाचा 45% भूभाग हा जंगलाने बनलेला आहे. कॅनडामध्ये 318 अब्ज झाडं आहेत. पहिल्या स्थानावर असलेल्या रशियाच्या झाडांच्या संख्येच्या तुलनेने ते निम्म्यापेक्षाही कमी आहे. प्रश्न सहावा आहे, कोणता जीव मीठ टाकताच मरतो? ऑप्शन ए खेकडा, बी झुरळ, सी जळू, डी पाल.
फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये उत्तर टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी जळू. जळूसारखा चिपचिपीत ओला किडा हा नाजूक त्वचेचा बनलेला असतो. एका रासायनिक प्रक्रियेमुळे मीठ जळूच्या शरीरातील संपूर्ण पाणी शोषून घेतं, म्हणून मीठ टाकताच जळू मरतो. प्रश्न सातवा आहे, T20 विश्वचषकात सर्वाधिक धावा कोणी केल्या? Option A Rohit Sharma, B Mahendra Singh Dhoni, C Sachin Tendulkar, D Virat Kohli. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी विराट कोहली. भारताचा सुपरस्टार विराट कोहली T20 विश्वचषकात सर्वाधिक धावा करणाऱ्यांच्या यादीत अव्वल स्थानावर आहे. त्याच्या 5 आवृत्त्यांमध्ये 1141 धावा केल्या होत्या. तो 2014च्या आवृत्तीत 6 सामन्यात 319 धावांसह सर्वाधिक धावा करणारा खेळाडू होता. T20 विश्वचषकात कोणत्याही फलंदाजाने केलेला सर्वोच्च धावा आहेत. प्रश्न आठवा आहे, सूर्याला किती रंग असतात? ऑप्शन ए 5, बी 7, सी 8, डी 10. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बी 7. सूर्यप्रकाशात 7 रंग असतात. सूर्यप्रकाश हा तांबडा, नारंगी, पिवळा, हिरवा, निळा, पारवा, जांभळा या 7 रंगांमध्ये विभागला जातो. प्रश्न नववा आहे, भारतातील सर्वात जास्त साप कोणत्या राज्यात आढळतात? Option A Sikkim, B Goa, C Kerala, D Maharashtra. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी केरळ या राज्यात सर्वाधिक साप आढळतात. प्रश्न दहावा आहे, कोणत्या देशात एकही साप आढळत नाही? Option A Japan, B Washington, C New Zealand, D Bharat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option C New Zealand. New Zealand या देशामध्ये एकही साप आढळत नाही. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमची किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.